कोल्हापूर महानगरपालिकेच्या सर्व मतदारांना आमचं आव्हान आहे की आता प्रत्येक मतदाराला चार मतदान देण्याचा अधिकार झालेला आहे. ज्यांची केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये सत्ता आहे त्यांना अजिबात मतदान देऊ नये. जे छोटे घटक पक्ष आहेत, जे सत्तेत कधीही नव्हते, त्यांना एकदा संधी द्यावी. त्या उमेदवारांना एक एक मतदान देण्यात यावं. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असेल, आप असेल, वंचित असेल, अशा छोट्या घटक पक्षांना संधी द्यावी. दुसरं मतदान जे आहे त्यामध्ये सर्वसामान्य नगरसेवक आहेत, त्याचं काम चांगलं आहे, काम करण्याची पद्धत चांगली आहे, परंतु त्यांना पक्षानं तिकीट नाकारलेलं आहे त्यांच्याकडे पैसा नसल्यामुळं, तर अशा उमेदवारांना मतदान देण्या देण्यात यावं. सत्तेचं केंद्रीकरण जर झालं तर हुकुमशाही वाढत्या. सत्तेचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे ही त्या पाठीमागची भूमिका आहे, तरच लोकशाही चांगल्या पद्धतीनं टिकत्या. जर सत्तेचं केंद्रीकरण झालं तर भ्रष्टाचार वाढतो, लोकांच्या मताला किंमत दिली जात नाही, आपल्याला पाहिजे त्या पश पद्धतीनं काम केलं जातं. एवढी वर्ष ज्यांनी ज्यांनी सत्ता भोगली होती त्यामध्ये कोल्हापूर महानगरेचं पालिकेचं टोटल वाटोळं लावलेलं होतं. अजून तेच प्रश्न आहेत, त्याच भूमिका आहेत. जर पाठीमागं जाऊन बघितला तर तुम्हाला त्याच योजना, तेच त्यांचे प्रश्न आणि तोच त्यांचा अजेंडा दिसेल. त्यामुळं या महानगरपालिकेमध्ये जास्तीत जास्त लोकांना, अपक्ष असतील गरीब पक्षांना मतदान करावं, जेणेकरून लोकशाही चांगल्या पद्धतीने टिकून राहील. कारण सत्ता ही पक्षामध्ये नसून तुमच्या मतामध्ये आहे, तुमच्या बोटामध्ये आहे, हे आम्ही ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीनं आवाहन करतो.